तुम्हाला माहीतच असेल हे काय आहे, तर हे आहे गुगल ॲडसेन्स. आज मी खूप खुश आहे. आज गुरुवार आहे आणि महाराजांची कृपा पहा. हे पहा, हे माझं दुसरं गुगल ॲडसेन्स आहे, ते मला मिळालेलं आहे. पहिला माझा एक चॅनल आहे मोटिवेशनलचा, त्याच्यावरही इन्कम माझी चालू आहे आणि हे दुसरं गुगल ॲडसेन्स आलेलं आहे. तर पहा, जे म्हणतात ना की एक महिला घरी बसून काहीच करू शकत नाही, तर असं नाही. प्रत्येक प्रत्येक महिलेमध्ये काही ना काहीतरी असे कौशल्य असतात जे ती करू शकते, पण संसाराच्या व्यापात ती आपल्या स्वप्नांना मुरड घालते आणि घर संसार हे करत बसते, मुलाबाळात ते रमून जाते. इच्छा असताना सुद्धा ती काही करू शकत नाही. पण पहा मैत्रिणींनो, इच्छाशक्ती असेल तर सर्व काही शक्य होते. मी माझ्या दोन्ही मुलांना सांभाळून घरचं सगळं काम करून, शिवाय माझा अभ्यासही सुरू असतो आणि तरीही मी हे पहा गुगल ॲडसेन्स कडून मी दोन हे गुगल ॲडसेन्स नंबर मी मागवलेले आहेत. म्हणजे मी आता पहिल्या चॅनलवरती तर माझं इन्कम चालूच आहे, पण दुसऱ्या चॅनलवरही मी आता इन्कम घेऊ शकते. तर हे कशामुळे? फक्त आणि फक्त युट्यूबमुळे आणि माझ्या अथक प्रयत्नामुळे. प्रयत्न करत राहिले ना तर एक दिवस नक्कीच आपल्याला सक्सेस मिळत असतो. फक्त आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा घरी बसून जर असाल आणि तुम्हाला काही करण्याची इच्छा असेल, तुम्ही काही कारणास्तव बाहेर जर जाऊ शकत नसाल तर तुम्हाला नक्कीच हा एक बेस्ट ऑप्शन आहे जे की तुम्ही घर बसल्या इन्कम करू शकता. असं काही नाही की तुम्ही असं प्रत्यक्षात समोरच कॅमेरा समोर येऊनच बोलावं, असं काही नाही. जे काही तुमच्यात कौशल्य असतील, कोणाला रांगोळी काढायला आवडते, कोणाला मेहंदी काढायला आवडते, कोणाला स्टिचिंग चांगली येते, कोणी मोटिवेशनल बोलू शकतं, कोणी स्वयंपाक बनवू शकतं, भरपूर अशा काही गोष्टी आहेत. साधे आपले कपड्याच्या घडी घालण्यापासून सुद्धा तुम्ही युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकू शकता आणि अर्निंग सुरू करू शकता. पहा, इतका मला आनंद होत आहे. आज स्वामींचा माझा चौथा गुरुवार एकदम छानपणे पार पडलेला आहे आणि पहा हे गुगल ॲडसेन्स आलेलं आहे. भरपूर दिवस झाले आम्ही फर्स्ट पिन साठी अप्लाय केलेला, जवळपास 1.5 महिना झाला, तो आलाच नाही, कारण की ऍड्रेस नवीन असल्यामुळे काही अडचण झाली असेल. मग नंतर आम्ही एक 8 दिवसापूर्वी दुसरं रिअप्लाय केलेलं ॲडसेन्स पिन साठी, तर आता हे आलेलं आहे. आता माहित नाही हे पहिलं आहे की दुसरं आहे, पण अजून एक चान्स होता आम्हाला अप्लाय करण्यासाठी. आणि I think February मधली कोणती तरी तारीख दिलेली आहे आम्हाला लास्ट पिन हे फिल करण्याची. तर आता माझं जे दुसरं मोटिवेशनल चॅनल आहे, जर वाटलंच तर मी त्या दोन्ही माझ्या चॅनलची लिंक मी देईलच माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे जे चॅनल आहे, हे चॅनल आहे माझं व्लॉगचं, ह्याच्यावरती मी एवढं एफर्ट्स घेत नाहीये, एवढं काम करत नाही, कारण की ते दोन चॅनल आहेत, घरातली सर्व कामं, छोटं बाळ आहे त्याला सांभाळणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करत आहे. परत अजून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम येत आहेत, त्याचेही काही फॉर्म भरलेले आहेत, त्याचाही अभ्यास सुरू आहे. तर मग घर बसल्या आपण करू शकतो, फक्त हार मानायची नाही. आलेल्या परिस्थितीला एकदम खंबीरपणे सामोरे जायचं आणि जर तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील ना तर तुम्हाला नक्कीच यश मिळत असतं. आणि आपली स्वामी आहेच की आपल्या पाठीशी, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, पुढे यशाच्या मार्गाने चालण्यासाठी. तर हे पहा, आता मी खूप खुश आहे आणि म्हणजे जे एक म्हणतात ना ते आनंद गगनात मावेना, तशी गोष्ट झालेली आहे. हे कालच आलेलं आहे तसं तर, पण मला ना तुमच्यासोबत शेअर करायची होती माझी ही जर्नी. जर तुम्हाला माझी युट्यूबची जर्नी जर ऐकायची असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मी नक्कीच माझी युट्यूब जर्नी मी तुमच्याशी शेअर करेल. आता हा जो तुम्ही व्हिडिओ पाहताय तो माझा तिसरा चॅनल आहे आणि पहिले दोन्ही चॅनल माझे मॉनिटाईज होऊन एकावरती अर्निंग मी 2 वर्षापासून घेत आहे आणि आता हे जे दुसरं चॅनल आहे त्याच्यावरती समथिंग 50 की 54च काहीतरी व्हिडिओ आहेत. तर माझं त्याच्यावरती किती 34 की 35 असे काहीतरी डॉलर जमा झालेले आहेत आणि गुगल ॲडसेन्स आलेला आहे. आता इथून पुढे टॅक्स फॉर्म वगैरे भरणं, बँक डिटेल्स वगैरे ऍड करणं ही प्रोसिजर आहे. पण कसं ना, चॅनल मॉनिटाईज होणं, गुगल ॲडसेन्स येणं हे खूप महत्वाचं असतं. आणि घरी बसून हे मी मिळवलं आहे, जेणे की माझ्या दोन्हीकडच्या फॅमिलीमध्ये कोणीही हे केलेलं नाही. मला पहिल्या चॅनलसाठी सिल्वर प्ले बटन सुद्धा आलेलं आहे, पण मी काही कारणास्तव ते लावलेलं नाहीये घरामध्ये. जर तुमची इच्छा असेल तर मी त्याचाही व्हिडिओ नक्कीच बनवेल. माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच की तुम्ही मोटिवेट झाला पाहिजे. जे ज्यांना इच्छा असते आणि ते काही करू शकत नाही बाहेर जाऊन, तर घर बसल्या आपण करू शकतो. असे आपण 300-350चा रिचार्ज करतोच, मग तो जो 1.5 GB 2 GB data येतो किंवा अनलिमिटेड जो डेटा येतो त्यातच आपण करू शकतो. असं काही नाही की भारीतलाच मोबाईल पाहिजे, ट्रायपॉडच पाहिजे किंवा घरात कंटिन्यू आपल्याला वायफायच पाहिजे, असं काही नसतं. जे आहे त्यातून सुद्धा आपण छानपैकी सुरुवात करू शकतो आणि जसं जसं इन्कम आपल्याला यायला लागेल तसं तसं आपण त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करतोच ना. मग कशाला ना मागे थांबायचं, उद्या करू उद्या करू म्हटलं तर उद्याचा दिवस कधीच उजळत नाही मैत्रिणींनो. आपल्याला आज आणि आत्तापासूनच सुरुवात करावी लागते. जर तुम्हाला काही करण्याची इच्छा असेल तर तुम्ही लगेच एक नवीन ईमेल आयडी तयार करा आणि एक नवीन युट्यूब चॅनल चालू करून लगेच तुम्ही त्यावरती तुमची कला दाखवू शकता. काय सांगता येतं, जर तुमचा पहिलाच व्हिडिओ व्हायरल गेला आणि तोच जर तुम्हाला तुमचा जो मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया पूर्ण करून गेला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो ना. जे वर्षानुवर्ष 4-4 वर्ष जे आज जे सक्सेस युट्यूबर आपण पाहतो ते त्यांचे जर जुने व्हिडिओ जर पाहिले तर ते 4-4 5-5 6-6 वर्ष पूर्वीचे आहेत, तेव्हा आज त्यांना सक्सेस भेटलेला आहे. पण युट्यूबने बरेच असे फीचर्स दिलेले आहेत जे की त्यामध्ये ना आपण चांगलं ग्रो करू शकतो आणि घर बसल्या आपल्या टॅलेंटनी छानपैकी इन्कम करू शकतो. तर चला आता हे मी ना तुमच्या समोरच ओपन करते. तसं तर हे ओपन करण्यासाठी ना माझी दीदी आणि दीदीचे पप्पा हवे होते, पण जाऊ द्या आता ते नाही आहेत.
हे पहा, 1 2 3 4 5 नाही 6, 6 अंकी नंबर ह्याच्यामध्ये आहे, तो मी आता तुमच्यासोबत नाही शेअर करू शकत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि YouTube विषयी काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर तेही तुम्ही सांगा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचे उत्तर देईल. आणि आपला Instagram ID पण आहे, तो पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, तुम्ही तिथेही फॉलो करा. भेटूया नंतर अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.